manoj jarange patil पुन्हा मराठा आरक्षणची मागणीसाठी मुंबईला कूच करत आहे. सध्या manoj jarange patil अंतरवालीतून 8 किलोमीटर भांबेरी गाव आहे तिथे थांबलेले आहे आणि ते सध्या आराम करत आहे. आणि रात्रीच्या वेळ आहे, जेवणाची जे भांबेरी गावचे लोक आहेत त्यांनी सोय केलेली आहे. दादा, मला सांगा ते काय काय सोय केलेली आहे तुम्ही?
भाकरी आहे, पोळ्या आहे, पिठलं आहे, भाजी आहे, सगळी सोय केलेली आहे.
ते नियोजन कसं केलं होतं?
अचानक ठरलं होतं तर ते मुक्काम मोहरा होता, पण ते आमच्या गावात थांबल्यामुळं अचानक ठरलेलं आहे, त्याच्यामुळं नियोजन झालं आहे.
काय वेगवेगळे लोकांनी हे बनवलेलं आहे?
हा, वेगवेगळे आपापल्या प्रत्येक घरातून भाकरी पोळ्या 20-20 25-25 आणलेल्या आहेत आणि सगळ्या जेवणात सोय केलेली आहे.
इथे तुम्ही बघू शकतात की इथे भाकरी आहे, लोणचं आहे, चपाती आहे आणि तांदूळ पण आहे.
भाजी बी आहे, तांदूळ बी आहे.
ते कशी तयार कसं हे केलं होतं?
हे आम्ही काय केलं, सगळ्या गावकऱ्याने आणलं, सगळ्यांनी 10-10 12-12 भाकरी भाजी ते सगळे सगळे घेऊन आले.
काय नियोजन होता का?
नाही, काहीच नियोजन नव्हतं, काहीच नव्हतं.
तर किती तास मध्ये तुम्ही हे रेडी केलं सगळं?
तर अर्ध्या तासात, अर्ध्या तासात, एक अर्ध्या तासात, हा
15 ते 20 मिनिटात नियोजन झालेलं आहे.
ते काय काय आहे यामध्ये?
अर्ध्या तासात. याच्यामध्ये बाई चपाती आहे, भाजी भाकर सारं आहे.
भाकर, बाजरी भाकर.
दादा, मला सांगा तुमचं नाव काय आणि गाव कोणतं आहे?
तुळशीराम केसभट, मी इथलाच रहिवासी आहे.
तुम्हाला माहित होता का manoj jarange patil इथून जाणार मुंबईला?
एक घंट्यापूर्वी कळलं होतं आम्हाला की इथून जाणार आहेत, पण अचानक इथं आम्ही त्यांना थांबून धरलं आणि सगळ्याला जेवणाची सोय केली गावात.
आणि manoj jarange पाटीलचे जेवणाचं काय?
ते बी जेवणार आहेत थोडं म्हणलेत, ऐकतील ते आमच्या गावात, कारण पाठीमागं आमच्या गावात उपोषण झालेलं आहे, त्यामुळं पाटील आमचं एक ऐकते, कारण सगळे जण आमचे बांधव जेवले तर ते थोडंफार करते जेवण. जसं.
इथे काही लोक आहेत, त्यांनी जेवण केलं का?
हो, संपूर्ण पूर्ण 100% सोय केली.
काय होता?
सुंदर पोळी, भाजी, भाकरी, भाजी, चटणी, लोणचं, खार, ठेचा, गावरान पद्धतीचं सुंदर जेवण दिलं असं.
तर तुम्हाला अपेक्षा होती का जेवणाचे?
हो, 100% मराठा बांधव करणारच, करणारच. हो, 100%.
दादा, मला सांगा नाव काय तुमचं आणि कुठून आले तुम्ही?
मी कागदे विनेश विष्णू, मोरगाववरून आलो आहे, मांजरसुंब्यापासून. अगदी या भांबेरी गावातल्या लोकांना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत. आज देखील त्यांनी एवढी खूप सोय केली. कुठलंही नियोजन नसताना अगदी भाजी भाकर घरच्या मुलांची पर्वा न करता त्यांनी येणाऱ्या नागरिकांची आणि मराठा समाजाची एवढी अगदी चांगली सोय केलेली आहे.
इथे तुम्ही बघू शकतात की पुडी आणि हे लोणचं आणि हे वेगवेगळे चार प्रकारचे खाणे जेवण आहे.
चार प्रकारच्या 4-5 प्रकारच्या भाज्या आहेत.
मला सांगा काय वाटतं तुम्हाला?
मस्त. मराठ्यांनी असं जेवण कधी खाणार बी नाहीत.
सगळे मराठे एकत्र आले का?
हा, सगळे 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 टोटल.
हा, आले ना, एकत्र एकत्र आले.
आणि मुंबईला जाणार तुम्ही?
हा, मुंबईला जाणार आम्ही
हा, जाणार आम्ही, जाणार, 100% जाणार.
जो आदेश मनोजदादा जरांगे पाटील देतील तो आदेश मराठे तंतोतंत पाळणार.
100%.
त्याचा एकही शब्द मनोज दादांचा शब्द आम्ही एकही खाली पडून देणार नाहीत. ते म्हणले आपल्याला इथं थांबायचंय, इथं थांबू. ते म्हणले आपल्याला पुढं जायचंय, पुढं जाऊ. पण जोपर्यंत आम्ही कुठल्याही नियमांच्या व्यतिरिक्त काहीही करणार नाही, जोपर्यंत मनोज दादांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही काहीही करणार नाहीत. दादा म्हणले आपल्याला मुंबईला जायचंय, त्यांच्या पाठीमागे आम्ही निघलो म्हणजे निघलो.
हे आहे भांबेरी गावचे लोक आणि त्यांनी अर्धा तास नंतर ही जे जेवणाचं नियोजन होतं ते पूर्ण केलेलं आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, भांबेरी गाव.